पुणे शहरातील नवले ब्रिज परिसरातील अपघातांचं सत्र अजूनही सुरूच आहे, कारण आज पुन्हा एकदा नवले पूल परिसरात आणखी एक अपघात झालेला आहे आणि या अपघातात सुद्धा 3 ते 4 वाहनांना धडक देत एक कंटेनर जो आहे तो या दिशेने गेला आणि यामध्ये मोठा अपघात झाल्याची माहिती मिळालेली आहे. आपण बघितलं की अगदी काही दिवसांपूर्वीच नवले पूल परिसरात एक भीषण असा अपघात झाला होता आणि या अपघातात जवळपास 20 जण जखमी झाले होते, तर 8 जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर तरी आता या नवले ब्रिजचा जो हा तीव्र उतार आहे तर या परिसरात काहीतरी कार्यवाही केली जाईल आणि त्यानंतर हे सर्व ज्या अपघातांचं सत्र आहे ते कुठेतरी थांबेल अशा प्रकारे वाटलं होतं. मात्र अजूनही आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथे गाड्या ज्या आहेत त्या स्पीडमध्ये येत आहेत आणि अपघातांचं सत्र जे आहे ते अजूनही सुरूच आहे. यामध्ये 3 ते 4 चारचाकी वाहनं होती, तर एक कंटेनर जो आहे त्याचा सुद्धा या अपघातात समावेश होता. आपण हा जो रस्ता बघतोय तर याच तीव्र उताराने एक कंटेनर जो आहे तो भरधाव वेगाने आला आणि जसं आपण बघितलंय की जी प्रमुख कारणं आहेत की ब्रेक फेल होणं किंवा हा जो तीव्र उतार आहे त्यामुळे वाहन जे आहे ते त्याच्यावरचा कंट्रोल सुटणं, अशी वेगवेगळी कारणं आहेत आणि यामुळेच हे अपघात जे आहेत ते या परिसरात होत आहेत. आपण काल बघितलं की काल खासदार सुप्रिया सुळे असतील त्यांनी सुद्धा याच भागातून परिसराची पाहणी केलेली आहे. त्यासोबतच केंद्रीय मंत्री असतील मुरलीधर मोहोळ, तर त्यांनी सुद्धा इथे येऊन पाहणी केलेली आहे. मात्र हे पाहणी केली जाते याच्यावर कुठल्याही ठोस अशी उपाययोजना जी आहे ती अजूनही झालेली नाहीये. अगदी काही वेळापूर्वी इथे आणखी एक अपघात झालेला आहे. अपघात झाल्यानंतर यामध्ये कुठलीही जीवितहानी झाल्याची आता तरी माहिती मिळत नाहीये. मात्र प्राथमिक माहिती जी मिळते त्यामध्ये काही जण जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती मिळते. जसं आपण बघितलं की काही दिवसांपूर्वीच अपघात झाला आणि त्यानंतर हा पुन्हा एकदा एक अपघात झालेला आहे. त्यामुळे काही दिवसांपूर्वी अपघात झाल्यानंतर आता हा आणखी एक मोठा अपघात जो आहे तो या भागात झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे पुणे महानगरपालिका असेल, NHAI असेल आणि PMRDA असेल यांच्याकडून काही ठोस पावलं उचलली जात आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.